नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO या यूट्यूब चॅनलमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाच्या जी का स्कीम आहे, जी ऑफर आहे, त्या ऑफरला उदंड असा शेतकरी बांधव प्रतिसाद देत आहे. आज या ठिकाणी जवळजवळ सांगली, विटा या ठिकाणी आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. सर्वप्रथम तुमचं मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि दुकानामध्ये सहर्ष स्वागत करतो. तर ट्रॅक्टरचे मालक जे आहेत तर त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांगा.
दाजीराम रामचंद्र पवार, देवनगर, खानापूर.
गाव, तालुका, खानापूर मधून हे साहेब आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे कसं माहिती मिळाली किंवा कसा ट्रॅक्टर?
काय युट्यूबलाच आम्हाला माहिती मिळाली, त्याच्यामुळे परत येऊन ॲडव्हान्स देऊन गेलो.
अगोदर दहा हजार रुपये ॲडव्हान्स भरला आणि आज ट्रॅक्टर त्यांनी घेऊन चालले. पाडव्याच्या अगोदरच आपल्याला ट्रॅक्टर पाहिजे, कारण पाडव्याला गर्दी होणार आहे, सगळ्याला ट्रॅक्टर मी देऊ शकत नाही. म्हणून आज तारीख आहे चार, मला वाटतं तीन आहे, तीन चार दोन हजार चोवीस आज तारखेला ह्या ट्रॅक्टर आपण यांना दिलेला आहे. तर त्याचबरोबर त्यांचे सहकारी असतील, ते आले. काय नाव सांगा मोठ्यानं.
महादेव मारुती सावंत, देवनगर, हो,
गाव, देवनगर, तालुका, जिल्हा
खानापूर.
खानापूर मधून या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी काय नाव?
राजकुमार जयराम पवार, देवनगर,
गाव, देवनगर, तालुका, जिल्हा, एकाच गावात येतो.
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
तुमचं नाव?
दिनेश पांडुरंग कलकुटगी, देवनगर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बर. <clears throat> Devnagar, खानापूर, सांगली या ठिकाणी ऊसाची शेती आहे तुमच्याकडे. ऊसाला चार फुटी सरीमध्ये साडेतीन फडव्यामध्ये ऊसाला भर लावण्याचा अडीच फुटी ट्रॅक्टर, भारतातील पहिला ट्रॅक्टर हे युट्यूबला पाहिला आणि आज या ठिकाणी खरेदी करून घेऊन चाललेले आहेत. तर काय सांगाल तुम्हाला ट्रॅक्टर बद्दल?
नाही, तिथं आम्हाला म्हणजे कामं केलेली वाईट तिथे व्यवस्थित ह्याला दिसली, म्हणून त्यांना मग पुण्याला ह्या म्हणलं जाऊन हा जाऊ हा हा जाऊया आपण तिकडे बघून येऊया कसं कसं होतंय असं झालं.
हा हा. तुम्ही काय मालक सांगाल?
पुन्हा कसं
तुम्ही?
नाही, ते चांगला आहे ट्रॅक्टर आणि त्या ड्रायव्हरनं सगळं बघितलं आणि आम्हाला हाच ट्रॅक्टर घ्यायचा असं त्याचं जिद्द पकडली, त्यामुळे तो ट्रॅक्टर आम्ही खरेदी.
ठीक आहे. नमस्कार. प्रत्यक्ष ट्रॅक्टरकडे जाऊया, बघूया. ट्रॅक्टर गाडीमध्ये भरलेला आहे आणि गाडी निघालेली आहे. तिकडे पुढे व्हायचं कॅमेरा पुन्हा आमचं. तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं हे पाठीमागचं गोडाऊन आहे आणि ह्या गोडाऊन मध्ये बघा, तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जवळजवळ वीस रोटर या ठिकाणी आलेले आहेत. वीस रोटर पाडव्याच्या दिवशी जाणार आहेत मित्रांनो. आणि हे तुम्हाला ट्रॅक्टर असा जोडलेला आहे, त्या ठिकाणी ती गाडी या ठिकाणी आता सांगली खानापूर या ठिकाणी निघालेली आहे मित्रांनो.
तर बरेच जण म्हणतात की कोणाला ट्रॅक्टर आज डिलिव्हरी दिली, आम्हाला व्हिडिओ टाका, माहिती सांगा. तर अशा पद्धतीने ही माहिती आहे. आणि एम एच तेरा आपली स्वतःचीच गाडी आहे आणि ही गाडी आपण आता खानापूरला ह्या मालकाच्या घरी या ठिकाणी पाठवत आहोत. आता त्यांचं म्हणणं होतं पेरणी यंत्र घ्यायचं, काय म्हणणं होतं?
पण ते नियंत्रण घ्यायचं
पेरणी यंत्र घ्यायचं आहे,
हा,
होतो, पण ते तुमच्या गाडीमध्ये कसं हे राहिलं.
परंतु ते गाडीमध्ये बसत नसल्या कारणानं नंतर आम्ही डिलिव्हरी.
ठीक आहे मित्रांनो, आता गाडीमध्ये जागा फुल आहे त्याच्यामुळे पेरणी यंत्र बसत नाही. तर नेक्स्ट टाइमला तिकडे जर गाडी आपली गेली तर तुम्हाला निश्चितपणाने पेरणी यंत्र आम्ही त्या गाडीमध्ये पाठवू. पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.